भाजपच्या आमदारांचं 2 दिवसीय प्रशिक्षण रद्द करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर दौऱ्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. पंतप्रधान मोदी हे 30 मार्चला नागपूरमध्ये येणार आहेत. भाजपा आमदारांचं 2 दिवसीय प्रशिक्षण रद्द करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर येते, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर दौऱ्यामुळे हे प्रशिक्षण रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी इथं हे प्रशिक्षण होणार होतं. 27 आणि 28 मार्चला सर्व आमदार मंत्र्यांसाठी या प्रशिक्षणाचं नियोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान 30 मार्चला नागपूर दौऱ्यावर असल्यानं हे प्रशिक्षण रद्द करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 30 मार्चला नागपूर दौऱ्यावर असल्यानं आता भाजपच्या सर्व आमदारांचं, पदाधिकाऱ्यांचं जे प्रशिक्षण होणार होतं ते आता रद्द करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर भाजपा आमदारांचं 2 दिवसांचं प्रशिक्षण हे आता रद्द करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर दौऱ्यामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात असल्यामुळे 27 आणि 28 मार्चला होणारं प्रशिक्षण रद्द करण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता भाजपच्या आमदारांचं प्रशिक्षण रद्द करण्यात आलंय, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघतो भाजपच्या सर्व आमदारांचं प्रशिक्षण शिबिर हे होणार होतं. भाईंदर येथील महागणी प्रबोधिनी या ठिकाणी सर्व आमदारांचं प्रशिक्षण होणार होतं आणि आपण बघतो 2 दिवस म्हणजे 27 आणि 28 तारखेला हे प्रशिक्षण होणार होतं. पण हे प्रशिक्षण आपण बघतो तर रद्द करण्यात आलेलं आहे, कारण की आपण बघतो पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूरच्या दौऱ्यावरती असल्यामुळे हे प्रशिक्षण रद्द झाल्याची माहिती ही समोर येत आहे. पण आपण बघतो या ठिकाणी सर्व आमदारांना संबोधित केलं जाणार होतं. 2 दिवस हे आमदार अर्थसंकल्प अधिवेशन संपल्यानंतर 2 दिवस मुक्कामी राहणार होते भाईंदर या ठिकाणी आणि त्या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण हे होणार होतं. पण आपण बघतो हे प्रशिक्षण आता होणार नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूरच्या दौऱ्यामुळे असल्यामुळे हे प्रशिक्षण होणार नाही, पण त्यामुळे आपण बघितलं तर जे प्रशिक्षण होणार होतं ते आता रद्द झालेलं आहे.
निश्चित मनोज, मात्र आता हे प्रशिक्षण सध्यापुरतं रद्द करण्यात आलंय, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानंतर हे प्रशिक्षण साधारण कधीपर्यंत घेतलं जाऊ शकतं, या संदर्भातली माहिती स्पष्ट झाली आहे का?
नाही, अद्यापही कोणतीही माहिती स्पष्ट झालेली नाही आहे, कारण की कोणतीही भाजपकडनं अशी माहिती मिळाली नाही की हे प्रशिक्षण आता कधी होणार आहे. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता आपण तर नागपूरच्या दौऱ्यावरती आहे, त्यामुळे हे प्रशिक्षण रद्द झालेलं होतं आणि हे 2 दिवसीय प्रशिक्षण होतं. या ठिकाणी सर्व आमदारांना बोलवण्यात येणार होतं आणि सर्व आमदारांना मार्गदर्शन देखील करण्यात येणार होतं. पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूरच्या दौऱ्यामुळे हे प्रशिक्षण रद्द झालेलं आहे. पण आता हे प्रशिक्षण कधी होणार आहे याबद्दल अद्यापही कोणती माहिती देण्यात आलेली नाही आहे भाजपकडून, त्यामुळे आता हे प्रशिक्षण कधी होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.